जे काही भाजपनी जो गुंडाराज आणलेला आहे ते तुम्हाला मला कोणालाही नाकारता येत नाही. सर्रास धमक्या देतात आहेत. आत्ता आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये एवढा दबाव तंत्र अनेक राजकीय पक्षाच्या नेत्यावर चाललेला आहे. कोणाला केंद्रीय तपास यंत्रणेचा भीती दाखवली जात आहे, कोणाला प्रलोभन दिलं जात आहे आणि या माध्यमातून पक्ष तोडणे, आमदार खासदार तोडणे, कार्यकर्ते तोडणे अशा पद्धतीचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे आणि हे तुम्हाला मला कोणालाही लपलेलं नाही आहे. मी मगाशी म्हणालो की राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहिलेला नाही, हे तुम्हा आम्हाला कोणालाही नाकारता येत नाही. जनता भयभीत आहे, महिला असुरक्षित आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये कायदा सुव्यवस्था राहिलेला नाही. I P S अधिकाऱ्यांवर ज्या पद्धतीचं एक दबाव तंत्र आहे, गुंडाइझम करणारे जे काही I P S अधिकारी आहे, ज्यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग केलेला आहे, त्यांना कसं प्रमोशन दिलं जाते ही पण आपण या राज्यामध्ये पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे या गुंडाइझमला, गुंडाइझम प्रवृत्तीला त्यांच्या बगलबच्चे झालेले, या सरकारचे बगलबच्चे झालेले I P S अधिकारी हे सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहे. तुम्हाला आम्हाला कोणाला नाकारता येणार नाही, पण इमानदार I P S अधिकारी जे आहेत त्या अधिकाऱ्यांमध्ये एक दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि ते भयावह परिस्थिती आहे. अनेक I P S अधिकाऱ्याशी आमचं बोलणं होतं आहे, I A S अधिकाऱ्याशी बोलणं होतं, सिनियर अधिकाऱ्याशी बोलणं होतं आहे. ते सांगतात की महाराष्ट्रात कधीही ही परिस्थिती नव्हती, ती परिस्थिती आज महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. आणि म्हणून फडणवीसांना जनाची नसेल तर मनाची असेल आणि माणसाचं आणि कुत्र्यांचा फरकही जर त्या राज्याच्या गृहमंत्र्याला कळत नसेल तर हे दुर्भाग्य आहे आणि म्हणून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, हे तर स्वाभाविक आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.